हाय हॅलो फ्रेंड्स, मी आज वडापाव बनवणार आहे. त्यासाठी बटाट्याची चटणी बनवत आहे. त्याच्यासाठी तेल ओतलं, तेलामध्ये जिरी मोहरी आणि कढीपत्ता कांदा परतण्यासाठी टाकलेला आहे. इकडे बटाटा मॅश करून घेतलेला आहे आणि इथे आलं लसणाची पेस्ट आणि याच्यामध्ये हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने वड्यासाठी माझी बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. अशी छान प्रकारे माझी आता मी हिरवी मिरची, कढीपत्ता ते सगळं एकत्रित करून घेतलेलं आहे बटाट्यामध्ये आणि मी आता ह्याचे वडे बनवणार आहे. अशा पद्धतीने वडे बनवण्यासाठी मी बटाट्याचे बटाट्याच्या चटणीचे चपटे चपटे भाग करून घेतलेले आहेत
गर मला गोल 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 गुली गुली करून दे.
तेवढंच संपले आता बाजूला.
आणि इकडे बेसन कालवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि थोडी हळद टाकलेली आहे. घरचं बेसन आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोडी हळद घातलेली आहे. आणि आता मी पाणी टाकून ते
हा, टाइम झालाय.
एकत्रित हलवून घेणार आहे. हे बेसन मी अशा पद्धतीने कालवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, आपल्याला लागेल तेवढ्या प्रमाणात, म्हणजे वड्याच्या कडेच्या भागाला सुद्धा मिठाची टेस्ट लागते. अशा पद्धतीने मी चांगलं पीठ कालवून घेतलेलं आहे.
हे बाबा परत हात दोन्ही पिशवी एक मोठी.
असे वडे तळत आले ना एका बाजूने, त्याच्यानंतर असे उलटे करायचे, म्हणजे दोन्ही बाजूने चांगले वडे तळून निघतात. अशा पद्धतीने माझे वडे खाण्यासाठी एकदम तयार झालेले आहेत. मी इथे हिरव्या मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत. इथे पाव ठेवला आहे आणि इथे वडे ठेवलेले आहेत.
पाणी पाणी.
आणि मी ते घरगुती पद्धतीने आंबट पाणी सुद्धा बनवलेलं आहे.
दादा दाता की परेशान हो जाती म्हणजे कशाला की नाही मी पटापट जेवणच होती तू हळू हळू.
हे थोडं मीठ घेऊन ह्या मिरच्यांवर टाकते. अशा पद्धतीने आता माझा वडापाव तयार झालेला आहे. तुम्हाला हा माझा वडापाव कसा वाटत आहे कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा प्लीज. तुम्ही माझे वडापाव कसे झालेले आहेत ते सुद्धा सांगा. आणि हे आंबट पाणी मी घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे. चिंच धुवून घेतली त्याच्यामध्ये आणि पाण्यामध्ये भिजाय घातली. त्याच्यानंतर गॅसवर उकळण्यासाठी पाणी ठेवले. त्याच्यानंतर ते चिंच धुवून पाण्यामध्ये टाकली आणि साखर टाकली आणि एक उकळी येऊन दिली आणि आंबट पाणी तयार झालेलं आहे. आता पूर्णपणे माझं हे वडापावचं ताट तयार झालेलं आहे.